सांगितलं, ही फार चिंताजनक गोष्ट आहे. कालच वंचित बहुजन विकास आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांनी जे हायकोर्टामध्ये एक रीट दाखल केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की शेवटच्या दोन तासामध्ये सत्तर लाख ते साठ लाख मतदान वाढलंय. कसं वाढलं? आणि त्याच्यावर हिअरिंग झालं आणि त्याचा निकाल पंचवीस तारखेला लागणार आहे. राहुल गांधींनी हे सगळे पुराव्यानिशी या सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्यांनी निवडणूक आयोगाकडं मागणी केली की पाच ते सात या शेवटच्या दोन तासामध्ये जे मतदान झालं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, त्या मतदानाची आकडेवारी द्या, त्याचं सीसीटीव्ही फुटेज द्या, त्याची सगळी माहिती द्या. तुम्हाला माहित आहे का, हे सरकार, या सरकारने ताबडतोब एक कायदा केला, एक नोट निवडणूक आयोगाने केंद्र सरकारकडे पाठवली आणि या सरकारने घाई गडबडीत का, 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 कायदा केला की आता याच्या पुढं निवडणूक झाल्यानंतर झालेलं मतदान, ते मतदानाची पेटी किंवा ईव्हीएम मशीन याच्यामधली आकडेवारी पंचेचाळीस दिवसात नष्ट करून टाकायची. का? तुम्ही जर स्वच्छ आहात, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही कुठल्याही प्रकारचं काळंबेरं केलेलं नसेल तर ही घाई करून कायदा करून तुम्ही का असं, म्हणजे कोर्टामध्ये चर्चा सुरू आहे, विरोधी पक्ष सातत्यानं संशय व्यक्त करतोय, अशा पार्श्वभूमीवर तुम्ही हा कायदा केला, जो कायदा नाही तो कायदा करून पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्ही ते मतदान आणि त्याचा पुरावा नष्ट करायचा हा जो कायदा केला, आज ही लोकशाही पूर्णपणे धोक्यात आहे, ही लोकशाही अडचणीत आहे. राहुल गांधी म्हणतात म्हणून त्यांची टिंगल टवाळी केली जाते, पण ते म्हणतायत याची दखल या देशामध्ये घेण्याची गरज आहे.